Kagal तालुक्याच्या राजकारणात चिवट आणि लढाऊ कार्यकर्त्यांची फळी निर्माण करून अनेक वर्षे मातब्बराबरोबर राजकीय संघर्ष करणारे माजी आमदार sanjay ghatge यांनी आता तडजोडीच्या राजकारणाचे पुढील पाऊल टाकीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. मुळातच गटातटाच्या राजकारणास महत्त्व असलेल्या kagal तालुक्यात या प्रवेशाने फार काही समीकरणे बदलणार नाहीत. मात्र sanjay ghatge गटाला देशात व राज्यात सत्ताधारी असलेल्या पक्षाचा मोठा फायदा होणार आहे. तालुक्यातील मुश्रीफ गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, मंडलिक गट, शिवसेना शिंदे गट हे सत्तेचे वाटेकरी असून आता यात sanjay ghatge गटाची भर पडली आहे. विधानसभा निवडणुकीत मंत्री मुश्रीफ यांना जाहीर पाठिंबा देत त्यांच्या प्रचारात sanjay ghatge व अंबरीश घाटगे सर्वात पुढे होते. त्यामुळे मुश्रीफांना मिळणाऱ्या सत्तेचा लाभ त्यांना होत होताच, पण आता थेट मुख्यमंत्र्यांशी संवाद साधता येणार आहे. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी या पक्षप्रवेशात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. प्रतिकूल राजकीय परिस्थितीत sanjay ghatge यांनी आपला राजकीय गट टिकवून ठेवला आहे. त्यांचे पुत्र अंबरीश घाटगे हे तरुणांच्या मध्ये लोकप्रिय आहेत. अन्नपूर्णा साखर कारखाना, गोकुळ व जिल्हा बँक संचालक ही पदे आहेत. त्यामुळे भाजपाला kagal विधानसभा मतदारसंघात लहान मोठ्या निवडणुकीत कमळ फुलविण्याची संधी लाभणार आहे. hasan मुश्रीफांना नैसर्गिक युतीचा फायदा होत असताना संजय मंडलिकांच्यावर अदृश्य दबाव येणार आहे. महायुतीत अजित पवार गट सहभागी झाल्यापासून samarjit ghatge यांची राजकीय गोची सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांचे चांगले संबंध जुळले होते. पण विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजप सोडून शरद पवार गटातील त्यांचा प्रवेश राज्यभर चर्चेत आल्यामुळे त्यांचा राजकीय प्रवास खडतर बनला आणि आता संजय घाटगेंनी आधीच सीट धरली आहे. अधूनमधून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशी चर्चा होते. या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास टिकवून ठेवण्याचे काम samarjit घाटगेंना करावे लागणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.